सुप्रभात मैत्रिणींनो, आज आपण काहीतरी पौष्टिक आहार म्हणजेच उकडपेंडी बघूया. ही न्याहारीला खाल्ली जाते, ब्रेकफास्टला खूप चांगला प्रकार आहे हा आणि उन्हाळ्यात तर अगदीच याचा फार फायदा होतो. तर आता आपण इथे काय करतोय की दह्याचं मी पहिले ताक बनवून घेतलं, त्यात 2-3 चमचे तांदळाचं पीठ घातलं आणि व्यवस्थित सगळं गुठळ्या काढून ढवळून घेतलं आहे. आता तुम्हाला असं वाटेल की पारंपरिक रेसिपी अशी नसते, आम्ही हे घालतो ते घालतो, बट थोडंसं आम्ही मॉडिफाय करणारच ना, तर तुम्ही याही डिश एन्जॉय करा असं मला वाटतंय. तर आता आम्ही हे सर्व मी व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर एक साईडला कढई ठेवली गॅसवर आणि त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण छान फोडणी करून घेऊया. तर इथे मी जिरे, मोहरी आणि माझं आवडतं हिंग हे सर्व घालून मस्त फोडणी झाल्यावर कढीपत्ता घातला. त्यानंतर मिरची आणि कांदा घालून घेतला आहे आणि सर्व व्यवस्थित सारखं करून घेतलं. थोडा कांदा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून घेतलं. आता या पाण्याला उकळी येण्याची वाट तर पाहायचंच आहे, पण बरोबरीने आपण मीठ घालायचं आहे आणि हळदही घालून घ्यायची आहे. हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित विस्क करून घ्यायचं आहे. मी कुठेही चमचा वापरला नाही आहे, कारण की विस्क केल्यामुळे याच्यात एकही गुठळी राहत नाही आणि आपला पदार्थ खरंच खूप छान बनतो. यात आता चवीला साखर घातले. थोडं दही आंबट वाटलं तर तुम्ही जास्तीची साखर घालू शकता. पुन्हा आता आपण हे पाण्याला उकळी आल्यानंतर सर्व मिश्रण घालून घेतलं आणि व्यवस्थित पुन्हा एकदा विस्क केला. ही सकाळच्या आहारात घेतली तर उन्हाळ्याच्या वेळेला असं म्हणतात की खूप शांत म्हणजे काय म्हणतात थंडावा मिळतो आपल्या शरीराला आणि पोटभरीचा प्रकार आहे. नक्की करून बघा. आणि वाढताना ना त्याच्यावर तुपाची धार घालून घ्यायची. आ हा हा हा, इतकी टेस्ट भारी लागते. आता मी मध्ये पीठही थोडंसं वाढवलं कारण मला पातळ वाटत होती कन्सिस्टन्सी. पुन्हा मी ढवळून छान हे ढवळून ढवळूनच पूर्ण तयार करायचं. आणि आता भरपूर कोथिंबीर घातली आहे. आपली उकडपेंडी तयार आहे. कसं वाटलं सांगायला विसरू नका.